नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यातील कानळदा येथील कण्वाश्रम आश्रमामध्ये ऋषीपंचमीनिमित्त अनेक भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील त्या ठिकाणी लावण्यात आला होता. मात्र या ठिकाणी एक अशी घटना घडली की नैतिक गायकवाड नावाचा मुलगा आपल्या आईसह गिरणा त्या ठिकाणी असलेल्या गिरणा नदी पात्रात उतरला आणि पाण्याचा अंदाज न आल्याने तो त्या ठिकाणी बुडत असताना त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या पौर्णिमा चौधरी यांना हे दृश्य दिसून आलं आणि त्यांनी तात्काळ वर्दीसह गिरणा नदी पात्रात उडी मारून त्या संबंधित बालकाला वाचवलं. या पार्श्वभूमीवर ती घटना नेमकी काय आहे हे जाणून घेण्यासाठी आणि ही माहिती देण्यासाठी स्वतः पौर्णिमा चौधरी आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत आणि ती घटना नेमकी काय हे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या प्रेक्षकांच्या वतीने तुम्ही जो काही हा प्रयत्न केला आहे तर त्यासाठी मनापासून तुमचं अभिनंदन.
Thank you, धन्यवाद.
आणि आता सर्वात आधी माझा प्रश्न आहे की तुमचा परिचय नेमका काय?
माझं नाव पौर्णिमा कैलास चौधरी, मी राहणार भुसावळ आणि माझं 12th झालं आहे आणि मी ह्याच वर्षी भरती दिली. माझी फर्स्ट भरती होती आणि त्यात माझं सिलेक्शन झालं आणि मी आता म्हणजे अजून रिक्रूट आहे. आम्हाला इथे येऊन 12च दिवस झाले अजून आणि आमची ट्रेनिंग बाकी आहे.
बरोबर. आता जी काल जी काही घटना घडली कण्वाश्रमात त्या ठिकाणी गिरणा नदी पात्रात तुम्ही त्या बालकाला वाचवलं, ती घटना एक्झॅक्टली नेमकी काय होती आणि कशा पद्धतीने तुम्ही तो प्रयत्न केला त्या बालकाला वाचवण्याचा?
ॲक्च्युली काय झालं होतं ना, आम्हाला काल बंदोबस्त भेटला होता म्हणजे तिथे, तर आमचा फर्स्ट बंदोबस्त होता. तर म्हणजे आम्ही गेलो, मग आम्ही 34 महिला होत्या, काही म्हणजे 34 म्हटलं 17-17 डिवाईड झाल्या, बाकी रामेश्वरला गेल्या आणि आम्ही इथे कानड इथे थांबले. मग तिथे आम्ही थांबल्यानंतर सर्वांना असं डिवाईड करून दिलं की म्हणजे त्यांचे त्यांचे ड्युटी लावून देण्यात आली. मग त्यानंतर आमचे जे महिला म्हणजे कार्यकर्ता आहेत, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आम्ही सर्व सोबत होत्या. आणि त्यानंतर म्हणजे अचानकमध्ये माझ्या ज्या मैत्रिणी होत्या माझ्यासोबत, त्या म्हणजे ओरडाओरड करायला लागल्या. तिकडनं तो मुलगा येताना दिसला त्यांना, तर आमचं लक्ष नव्हतं तेव्हा मग सर्व म्हणजे धावपळ करायला लागल्या. जे माझ्यासोबत मैत्रिणी होत्या माझ्या, त्यांनी पण म्हणजे कोणी साडी देते त्याला वाचवायसाठी, तर कोणी लाठी, म्हणजे कशा प्रकारे तो वाचेल हे धावपळ करत होते. जसं माझं लक्ष गेलं तसं मी डायरेक्ट उडी मारून दिली की नाही कसं त्याचं म्हणजे जीव वाचवण्यात येईल तसं. तर म्हणजे माझं काही हेच नाही, मी डायरेक्ट उडी मार
आणि त्या बरोबर.
त्याला बाहेर काढलं. मग
पोलीस होण्यापूर्वीच पोहता येत होतं, तर नेमकं पोहणं म्हणजे कुठे पोहणं वगैरे कुठे शिकले?
मी ना ॲक्च्युली भुसावळची आहे, भुसावळमध्ये कंडारी गावात. तर मी लहानपणापासून नदीकिनारीच राहते, तर लहानपणापासूनच तिथेच लहानची मोठी झाली, तर नदीवरच येणं जाणं होतं, त्यामुळे पोहता लहानपणापासूनच येतो मला.
पोलीस प्रशिक्षण कालावधीला आता म्हणजे पोलीस प्रशिक्षणाला आता जस्ट सुरुवात झाली आहे. असं असताना जिल्हा पोलिसाचे प्रमुख म्हणजे SP साहेबांकडनं गौरव होतोय, काय नेमक्या भावना?
मला खूप छान वाटलं की म्हणजे माझं एक्सपिरियन्सच इतका हे असेल, म्हणजे मी कधी विचारसुद्धा नव्हता केला की असं काही हे होईल. आणि मला म्हणजे माझा जे सत्कार केला सरांनी त्याबद्दल मी सरांचे खूप खूप म्हणजे हे करते की thank you sir. आणि
तुम्ही ग्रामीण भागातून आलात आणि पोलीस झालेला आहात आता, पण आपण काही वेळा काही अनेकदा काय बघायला मिळतं की ज्या तरुणी आहेत त्यांना जर एक भरती करायची असेल तर एक सामाजिक दबाव असतो आणि पालकांची देखील त्या ठिकाणी परवानगी मिळत नाही. या पार्श्वभूमीवर तुम्ही समाजाला आणि पालकांना जे कोणी घटक या ठिकाणी त्या मुलींना त्यांच्या स्वप्नापासून रोखण्यासाठी बाधित ठरत असतील त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी एकच सल्ला देईल की म्हणजे मुलींना पण पुढे केलं पाहिजे. जसं म्हणजे आताच्या हिच्यामध्ये जनरेशनमध्ये मुलं आणि मुली एक समानच आहेत, तर तसंच त्यांना हक्क दिला पाहिजे. आपण म्हणतो समान आहेत, पण त्यांना समान म्हणजे हे नाही केल्या जात. आपण फक्त म्हणायला म्हणून देतो, बट काही काही लोकं असे आहेत की ते आता पण मुलीला म्हणतात की नाही तू घरीच थांब बुवा, तू बाहेर नको जाऊ. मग माझं त्यांना इतकंच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मुलीला शिकवलं पाहिजे आणि म्हणजे पुढं तिला अजून हे करण्यासाठी तिच्या पाठीशी जितकं तुम्ही उभे राहाल तितकंच ती तुमची प्रगती करेल. माझं इतकंच म्हणणं आहे की म्हणजे मुलींना पण शिकू द्यायला हवं.
बरोबर. सुरुवातीलाच अशा पद्धतीची कामगिरी झाली, भविष्यात अधिकारीपर्यंतचं काही म्हणजे स्वप्न आता सध्या स्थितीमध्ये आहे का?
माझं म्हणजे स्वप्न अजून मी इतकं काही हे नाही, बट माझं असं स्वप्न आहे की मी अजून मोठ्या पोस्टवर जावं आणि हां, मी ते प्रयत्न करत राहील.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहिलं की पौर्णिमा चौधरी यांनी या संबंधित घटनेबद्दल माहिती देत सध्या स्थितीमध्ये तरुणींनी देखील पोलीस प्रशासनामध्ये आलं पाहिजे आणि पालकांनी तसेच समाजाने देखील त्यांना पाठबळ दिलं पाहिजे अशा भावना सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजसोबत बोलताना त्यांनी व्यक्त केल्यात. तुम्हाला या व्हिडिओबाबत नेमकं काय वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.